अरे ब्लॉग बना, ब्लॉग, ब्लॉग.
हा, उभा राहा, इकडे पाय.
तर मित्रांनो, आता मी आलाय वाड्यातल्या गच्चीवर, आता चाललाय गच्चीवर. हे बा सर्वे जाडी. ज्या पतंग बा कशी ठेवली आडी. तर मित्रांनो, आता रात झाली व आता फिरताय मग सर्व इकडे तिकडे गावात. बोला ना रे.
हॅपी मकर संक्रांत मित्रांनो, आज आपला
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळी सकाळी आला व गच्चीवर, गच्चीवर याच्यासाठी आला का बा की आज आहे मकर संक्रांत आणि माझ्याकडनं मकर संक्रांतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मी आता गच्चीवर आलाय पतंग उडायला, पण पाहिला तरी पुरा मैदानच खाली आहे. दोन तीनच पतंग उडताय बा इकडे, या उडवतो इकडे. आता उडवतो मी, काढतो मी माझ्या पतंगा. आणि कमेंटमध्ये मला बी कर द्या व कधी मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा देणार असेल तर कर द्या मला बी कमेंटमध्ये. आता पतंग काढतो मी एक चांगली भारी, हिच्यातली घेतो, ये वाली घेतो, लाल आणि ब्लॅक. हे वाली उडवतो पहिले आता तुम्ही. त्याला मी उडवतो, आता ठेवतो मोबाईल. तर मित्रांनो, हे पतंग सुटली हो आपली. पहा. पहिली बोवणी बिगाड टाकली मी पाचवालीची. पाचवाली पहिलेच काठी टाकली मी पहिले तर. अजून कोणी देत नाही, पुरा सुमसाम मैदान हे आहे ते पाचवाला. दोन रोई येतोय अजून. हा, तो येऊ द्या, त्याला बी काढतो. तर मित्रांनो, जयदीप आणि ती बी आले बाबा. याडी जयदीप या, दिव्या, धनंजय, नाडे ओम आहे, यश, यज आहे, जांभरे. याडी ते उडत आहे तीन जण. पा हात देता, हात देत आहे. इकडनं जयदीप आणि ते उडत आहे. पा हात धावत आहे. हा. चला आता मी उडवतो. मग एक पहिली काटा गेली बो, एक तर काटा गेली तर दुसरी सोडतोय. याच्यातली दुसरी सोडतो आता मी. हे सोड नाही, हे वाली, हे वाली सोडतो. लावा ताकद. तर मित्रांनो, स्पीकर आणलाय बुवा आता, ह्याच्यात गाणे वाजवू. तळे जे दिव्यांना दिव्या वाजवत आहे बुवा. तर ते जय दिव्या स्पीकर लावलो दिया. तर मित्रांनो, आता मी आलाय बुवा वाड्यातल्या गच्चीवर, आता चाललाय गच्चीवर. ते बा सर्वे जाडी. हे काय, ज्या पतंग बा कशी ठेवली आडी. पतंग ठेवा.
अरे बापरे.
ते चालली आहे दोन मोठे दाखवतो.
हे बाय पतंग.
याच्या पतंग धरतडी.
अरे माय मांजाची कुत्ता आली बे.
हा, आहे ना तुम्ही बे. दावल्या पतंगा.
आम्हाला बी घे जरा.
घेतला ना. दिसत नाही. दिसला, दिसला.
दाखव रे.
खाली नाही बसणार ते, स्थिर पतंग आहे ते.
काय याची पतंग आहे ते?
हा. काय म्हणत असेल साले.
ते बाय, ते गच्चीवर आणि तिकडे.
ओ, कटालती पतंग भाऊ.
काटाल तर नाही, खेचलती ते.
पण तुटली ना, मांजा तुटला, पतंग पडेल होती.
तर मित्रांनो, आता झाली भाऊ संध्याकाळी आणि आता मी आलाय भाऊ पतंग उडायले. मा भाऊ ना त्या त्यांनी भाऊ उडायले वर गच्चीवर पहिलेच पतंग, म्हणून आता माहित पडला. पाहतो थोडी उडत आहे. थोडी पतंग उडवत आहे भाऊ. तुम्ही बी उडवता, तुम्ही जाईन तडी वर आहे. चला तडी.
प्रेम बिम काय नाही, फक्त आपली मनी नाही तो.
तर मित्रांनो, आपल्या सावद्यात आले ओगले काका, त्यामुळे तुम्ही भेटायला चालले. चला, उद्या सद्गुरू कलेक्शनमध्ये आले. चला, ताडी दुकानात आहे, आपण चालले ताडी भेटायला. चला मग. तर आपल्या सावद्यात ओगले काका आले भुसावळचे. ओगले काका आले आपले भुसावळचे बा.
नाही बोलायला लाईन ना बोलू घ्या.
करा दिव्या, आला तू गाडी.
चला, बोला.
अरे,
ब्लॉग बना, ब्लॉग, ब्लॉग, ब्लॉग.
अरे, हा, उभा राहा, इकडे बाय.
ब्लॉग बना.
कॅमेऱ्यात पाहिजे.
हा, एक डायलॉग मार द्या आता थोडा.
शॉर्टकट डायलॉग घ्या फक्त.
शॉर्टकट डायलॉग.
हा, चला घ्या.
समजला का तुले, ओगले काका म्हणता मला असा फक्त.
आणि समजलं का तुले? समजलं का तुले? ओगले काका म्हणता मला सावदा शहरमध्ये महावीर चौक, सद्गुरू कलेक्शन.
तर मित्रांनो, आता रात झाली व आता फिरताय मग सर्व इकडे तिकडे गावात. बोला ना रे.
हॅपी मकर संक्रांत मित्रांनो, आज आपला वाढदिवस आहे मित्रांनो.
हा, मकर, मकर.
सकर मकरांती.
सकर मकर.
हॅपी दिवाळी.
हॅपी सकर मकर.
हॅपी दिवाळी.
हॅपी सकर मकर. हॅपी सकर मकर. सकर मकर, सकर मकर. सकर मकर खा रे, सकर मकर खा रे.
दिवाळी. ओ दादा, अबे, काय आहे?
अरे, काय तू बेटा?
हॅपी मकर करा रे. पोजनचे घ्या. चला, पोजन ते भेटू.
हॅपी मकर सकर सकर मकर. हॅपी साखर मकर. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy संक्रांत भाऊ.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Dussehra. अरे ते पोचेच भाऊ. हॅपी मकर.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा रे. लाडू दे बे, लाडू दे ना बे.
हॅपी दिवाळी हो.
लाडू दे ना बे, म्हणजे मी
हॅपी साखर. अरे मित्र लाडू. हॅपी
लाडू दे ना बे.
माझा.
तो खालची बोला, जिभे झाला. जिभे आणि खालची बोला. मित्रांनो, ब्लॉग मित्रांनो, आपल्याला ते शिये खालती पडून गेली ती. तर आता कुठे खावणार आहे का? प्रँक करणार आहे भाऊ, प्रँक करणार आहे भाऊ आता चला.
पुढच्या क्लिप मध्ये होतो मित्रांनो.
चाले.
चाले तू प्रँक धावतो मी. प्रँक मित्रांनो, अ पुढे नको घेऊ आपल्या याच्यात.
हा.
पोरी नको घेऊ, पोरी मित्र आपल्या.
अजून चाल ना मग. चला.
कोण?
मित्रा, हॅपी बर्थडे.
अरे हॅपी दिवाळी. अरे.
अरे मागे बाजू रांगोळी बनवली आहे.
पुढे आहे.
मकर संक्रांतीच्या आधी.
पुढे रे. पुढे रे.
अरे साखर मकर ना बे भाऊ.
चला रे, चला रे.
साखर मकर संक्रांती.
साखर मकर, साखर मकर, साखर मकर.
ओ.
चला ना बे.
चाल बे.
चला.
पापडी काय होता माझी खा बापरी.
तर मित्रांनो, प्रँक करता सगळ्यांना.
खाऊ आता.
मकर संक्रांत करताय मोठी.
हॅपी दिवाळी हो.
हॅपी दिवाळी भाऊ, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Dussehra, happy Diwali.
पापडी खाली गोल गोल बोला. चला. पापडी आहे मजाक नाही, पापडी आहे भाऊ.
मित्रांनो, ते पापडी खाली पडले होते, ते तवाळी ते.
डॉक्टर सांगितलं.
10 रुपये जुनी पापडी गेलं.
असं नका, असं नका, असं नका हो.
असं नको.
असं नका मी तो प्रँक करणार तर माझ पडी गेलं यांना.
असं नको. गुच्छ गुच्छ चला.
लोशन जागा, लोशन जागा.
हा?
लपा लपा.
अरे हॅपी मकर संक्रांत हो काका. हॅपी दिवाळी. अरे टेन्शन नका घ्या हो. अरे बंद करा, बंद करा रे. आहे रे ओगले काका आहे, ओगले काका आहे घरी.
गिरीश भाऊ, गिरीश भाऊ.
लाव रे म्हणते.
संकेत भाऊ.
अरे, हा लाईट लावणार रे.
संकेत भाऊ. अरे भाऊ, तुले नाही कोणाला घेऊ.
मग आता बांधव भाऊ मला म्हणत होता घेतला नाही, आता मला मी नाही घेतला. आता गिरीश भाऊला बी घेता ब्लॉग मध्ये.
काय ब्लॉग चालू आहे का?
हा.
अरे, अरे.
चला.
चला, ओगले काका डबल भेटले आपल्याला.
थांबा एक मिनिट. काका, ते बरोबर करा खालचा.
कसा लागणार रे?
काका.
कुठचा बसा रे? येतोय. काय म्हणणं आहे ते तुम्ही ठरवलंय ना? एक, दोन, हा.
कसमादे पट्ट्यातले बँडवाले आणि भुसावळचे ओगले काका जेव्हा एकमेकांना समोरासमोर भेटता भावांनो, तेव्हा धमाल तर होते ना भावांनो.
Hashtag band lover.
hashtag Band lover.
Double घ्या.
आता हॅशटॅग ओगले काका.
कसमादे पट्ट्यातले बँडवाले आणि भुसावळचे ओगले काका जेव्हा अमोरासमोर भेटता तेव्हा धमाल तर होते ना भावा.
Hashtag band lover.
Hashtag Ogale काका. माझा भाऊ माझा जीव आहे, माझा भाऊ माझा जीव आहे. भुसावळ शहर, नाशिक शहर.
एक नंबर.
एक नंबर.
अरे बापरे, गँग आहे रे भाई.
काढला ना रे आमनं.
काय केलं तुम्ही?
नाही, जाऊ दे.
हा, संकेत हा लाईट
इकडे या, कुठे इकडे या.
पंखा आवाज येणार. पंखा बंद.
मित्रांनो, आता भाऊ ओगले काकाला भेटले. आता मग सर्वे चालले, गाड्या फिरताय सर्वे. दिव्याच्या गाडीवर मी बसलाय आणि सर्वे आपल्या आपल्या गाड्या चालवायच्या. बघ. पुढे पैदा ते पुढे गेले बा, इपल्यान ते गेले पुढे. दिव्यान ते धीरज आले रे. तर बा मित्रांनो, सर्व गाडीवर आले, ओम ढाकेले गेले. हे सर्वे हे होते ते, हे ते चारी पाची हे. काय म्हणणार तुमचा? एकटा घुसून एकटा. अरे जाऊ द्या रे, एक गोष्ट सांगतो दिव्याची. ओम्या, अजय दिव्या, दिव्याने गाडी घातलेली हो एका माणसाच्या गाडीत.
कस काय ना?
त्याने घातलेली आणि ब्रेकच लावत नाही. चल सांगतोय, ब्रेक लाव, ब्रेक लाव, लावतच नाही.
अमुक दिलं. मी इकडे फाकवला, तुम्ही तिकडे फाकवतो.
नाही भाऊ, तू ना इकडे फाकवला ना?
नाही, अरे तो बी तिकडे फाकवत होता. आम्ही इकडे काढायला, तू इकडे काढले, तू इकडे काढले.
आता या भेटी कुठे? अशा बाई.
ओ भोप्या.
या दोघा पकडा मी हो. ये हा, तू बे कसं खातो यार? तुम्ही तर हाणलं लागतंय म्हणून. काय करणार म्हणलं?
बरं, मग कॅमेरा चालू नव्हता, नाही दावता व्हिडिओ.
मागच्या टायर ते बोलतोय रे. पण त्याची गलती होती ना.
हा.
तर समजता मी टाकतोय गाडी.
कोण काय केलं?
काहीच नाही केलं, झगडे झाले. मित्रांनो, ओम डाके आला आपल्याला भेटायला, म्हणजे मोबाईल चोरतोय बरोबर. हेडफोन पण घाली घेतले ना. काढ ना बे, ते चाल ना लवकर. आणि मी घेतो रे गाडी. मी गाडी घेतो.
माझ्या जीप घेतो. तू मागतो.
हो. मग त्या उम्या कशात घेशील?
ते तू जास्त इकडे.
हा, इपल्याच्या मागे नाही, मी त्या मागे होता, त्याच मागे.
तिथं तरी. बाकी बाकी होतं पैसे.
बारके बुरके बसा रे.
बस, नाही, नाही.
काय इतका जोरदार चालतंय रे. करा ना रे बराबर. बस इन बरोबर.
दाखी का पैसे?
अरे बस, थांबतो.
दाखी ढोल पैसे.
या गाडी बस, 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 बस. मित्रांनो, गाडी घ्यायची इकडे गेला बस, साईबाबा मंदिराकडे बा फिरायले. बापरे, ओम भाऊ टकलेश, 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 टंबुल बिंबुल म्हणे.
थंडी लग रही है बाबा.
चला.
बे, सगळे पहिले तिकडे जावा, ते मग तिकडे बोलताय ते.
आले रे, आले रे, कम बॅक. तर मित्रांनो, गाड्या उड्या फिरवल्या बुवा, आता वाड्यात आले मग सर्व. जाय, जाय तू. नाही, जाय, जाय. जाय. नाही, तू जा, तू जाय, तू जा. तर वाड्यात आले भाऊ, मोबाईल चोरता येतो. आता मी बी घरी जाईन, घरी जाईन.
अहो, त्या मोठ्या जोड आहे.
तर मित्रांनो, आता रातचे 10:30 वाजले बा. आणि आता मी आलाय झोपायले. आणि आपला ब्लॉग बी आडी एंड होतोय. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.